या पाच सोप्या क्लुप्त्या तुमचा तणाव दूर करतील. स्ट्रेस म्हणजेच तणाव हा आपल्या एखाद्या वैयक्तिक कारणामुळे असू शकतो किंवा व्यावसायिक कारणामुळे देखील तुम्हाला तणाव येऊ शकतो. एकाच गोष्टीचा सारखा सारखा विचार केल्यानं तणाव येतो आणि जी गोष्ट आपल्या हातात नसते तिचा जास्त विचार आपण केला तर त्याने देखील तणाव येतो. तणाव घालवण्यासाठी मंडळी काही गोष्टी आपण जाणीवपूर्वक करायला हव्यात, ज्यामुळे तुम्ही फ्रेश वाटणार आहात. लक्षात ठेवा, तणाव हा फक्त तुमच्यासाठीच नसतो तर तो तुमच्या कुटुंबाला देखील त्रासदायक ठरतो. परंतु यावर उपाय देखील दुसरा कोणी करू शकत नाही. तुम्हालाच यातून बाहेर यावं लागतं, तुम्हाला यातून मुक्ती मिळवावी लागते. पुढील काही साध्या सोप्या टिप्स आहेत ज्या तो ज्या तुम्ही फॉलो केल्या, अंगीकारल्या तर तुम्ही शंभर टक्के तणावमुक्त होऊ शकतात. एक, दीर्घ श्वास. दीर्घ श्वास घ्या. तुम्ही आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. तुमचे वाढलेले हृदयाचे ठोके कमी करण्यास दीर्घ श्वास मदत करतो. शरीरातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढते, त्यामुळे मनाला शांतता मिळते. तुमच्या शरीरातील स्नायूवरील ताण देखील कमी होतो. श्वास घ्या, पाच सेकंद श्वास रोखून ठेवा आणि नंतर सोडून द्या. पुन्हा श्वास घ्या, पुन्हा पाच सेकंद रोखून धरा. असं रोज सकाळी दहा मिनिटं दीर्घ श्वास घेऊन डोळे बंद करून मौन स्थितीत राहणं तुमच्या मनाचं आरोग्य बळकट करणारा सर्वोत्कृष्ट उपाय आहे. दोन, मित्रमैत्रिणींना फोन करा. मंडळी, तणावातून मुक्त होण्याचं सर्वोत्कृष्ट औषध म्हणजे तुमचे मित्रमैत्रिणी. हे नातं असं आहे की जिथं तुम्ही मनसोक्त व्यक्त होऊ शकता, तुमच्या मनातील व्यथा मोकळ्या करू शकता. त्याचबरोबर एक चांगला आत्मविश्वास तुम्हाला तुमचे मित्रमैत्रिणीच देऊ शकतात. म्हणूनच आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत बोलल्यानं तुमचा ताण हलका होतो. त्यासाठी मित्रमैत्रिणी जोडा, त्यांच्याबरोबर गप्पा मारणं अत्यंत आवश्यक आहे. तीन, हलका व्यायाम व योगासनं. हलका व्यायाम व योगासनं ही तुमची मनोबल वाढवणारी सर्वोत्कृष्ट पद्धती आहे. योगासने फक्त तुमचं शरीरच बळकट करत नाही तर तुमचं मन देखील कुठल्याही संकटाचा सामना करण्यासाठी भक्कम बनवतं. आणि आपण बघतो की योगासनं आजकाल आपल्या देशामध्ये खूप प्रसिद्ध होत आहेत. धावा किंवा जोरात चाला. मानसिक ताण कमी करण्यासाठी व्यायामाची अत्यंत आवश्यकता आहे. व्यायाम केल्यानं तुमच्या शरीराला ताजा ऑक्सिजन मिळतो, ज्यामुळे तुमचा तणाव जो आहे तो हळूहळू कमी होत असतो. एखादा छोटासा छंद जोपासला पाहिजे. मंडळी, कुठलाही एक आवडता छंद तुमची मानसिक ताण कमी करण्याची ताकद ठेवतो. त्यामुळे वाचन, लेखन, मनोरंजन, संगीत ऐकणं, टी व्ही पाहणं, एखादा खेळ खेळणं यापैकी कुठलाही छंद जर तुम्हाला असेल तर त्यासाठी शंभर टक्के तुम्ही वेळ द्या. मी तुम्हाला सांगतो, तुमचा ताण शंभर टक्के कमी होणार आहे.
पाच, काळ हे सर्वश्रेष्ठ औषध. मंडळी लक्षात ठेवा, कुठल्याही दुःखावर काळ हे सर्वश्रेष्ठ औषध असतं, त्यामुळे खचून जाऊ नका. ताण आला असेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी करा, काही दिवस जाऊ द्या. काळ हा कुठल्याही दुःखावर, संकटावर सर्वश्रेष्ठ औषध असतं. तुमचं मन तुम्ही कशात तरी गुंतवलं तर शंभर टक्के तुम्ही ताण विसरून जाणार आहात. अतिरिक्त कामामुळे ताण येत असेल तर कामाचं व्यवस्थित नियोजन करा. नियोजन केल्यानं काम व्यवस्थित पार पडतं आणि त्यामुळे तुमचा ताण निघून जातो. मंडळी असं म्हणतात की रिकामं मन म्हणजे सैतानाचं घरच. स्वतःला कुठल्या तरी कामामध्ये गुंतून घ्या, म्हणजे तुम्हाला ताण येणार नाही. आनंदी राहा, आरोग्यदायी राहा आणि आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज पाहत राहा, फॉलो करा. पुन्हा भेटूया.